हाय हॅलो नमस्कार मंडळी. हो, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर मैत्रिणींनो, आज मी आलेली आहे निगडीमध्ये असलेल्या तुळजाभवानी मातेच्या मंदिरात. तिथे हा व्हिडिओ मी नवरात्रीत शूट केलेला आहे, पण तुमच्यासोबत शेअर करू शकले नाही. तर त्यावेळेस तिथे यात्रा चालू होती आणि यात्रेची लगबग तुम्ही बघू शकताय. चहूबाजूला फूल, हार, प्रसाद वगैरे या सगळ्यांच्या रांगा लागलेल्या होत्या आणि नवरात्र संपून कोजागिरी पौर्णिमेची तयारी चालू होती. त्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ यायला खरं तर उशीर झालेला आहे, पण शिवमची शाळा आणि बाकी इतर गोष्टी मॅनेज करता व्हिडिओ पोस्ट करायला वेळ न मिळाल्यामुळे हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत आत्ता शेअर करते. खरं तर दिवाळीचे तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघितलेले असतील, तुमचा सगळ्यांचा अगदी उत्तम असा प्रतिसाद मिळालेला असेल, तर खरंच खूप धन्यवाद. आणि जर माझे ते तुम्ही व्हिडिओ अजून बघितले नसतील तर आवर्जून जाऊन बघा. आणि जर आत्ताच हा पहिलाच व्हिडिओ तुम्ही बघत असाल तर आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर त्या बाजूचं बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा. तर मैत्रिणींनो, निगडीमध्ये हे मंदिर अतिशय सुंदर असं मंदिर आहे. हायवेच्या अगदी जवळ आहे. तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला लगेचच तिथे दिसू शकता. अगदी बजाज ऑटोच्या बसस्टॉपच्या अगदी जवळ आहे. तर बघू शकताय, कोजागिरी पौर्णिमेची तयारी तिथे चालू होती. पौर्णिमेच्या दिवशी होमाची तयारी चालू होती. नवरात्रीच्या दिवसात खूप जास्ती प्रमाणात या मंदिरामध्ये गर्दी असते. नवरात्री संपल्यामुळे गर्दी थोडीशी कमी होती. तर मैत्रिणींनो, मी पुढे तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करतेच आहे, पण तुम्ही आवर्जून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
तर मैत्रिणींनो, कसं वाटलं तुम्हाला मंदिर? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर मग मी गेले भाजीपाला करण्यासाठी. तर तुम्हाला देहू रोड भाजी मंडईमध्ये मी बऱ्याचदा जात असते, हे तुम्हाला माहिती आहे. तिथे सगळ्या प्रकारच्या भाज्या, भाजीपाला, फळभाज्या, फळं वगैरे सगळं काही तिथे अवेलेबल असतं. त्यामुळे बऱ्याचदा मी तिथूनच शॉपिंग करते. देहूरोड भाजी मंडईपासून रेल्वे स्टेशनसुद्धा अगदी जवळ आहे, त्यामुळे भाजीपाला करण्यासाठी अगदी सोयीस्कर जागा अशी आहे ही.
आमच्या घराच्या अगदी जवळ असल्यामुळे जास्तीत जास्त प्रमाणात मी इथेच जाते. पिंपरी मार्केटसुद्धा अगदी स्वस्त आहे, पण मी इथे जाणंसुद्धा बऱ्याचदा रेफर करते, कारण जवळ आहे, लांब जाण्याचा प्रश्न येत नाही. वांगे, बटाटे म्हणजे भाजीपाला, जो काही तुम्हाला भाजीपाला हवा असेल तो सगळा भाजीपाला तुम्हाला इथे उपलब्ध असतो. तर मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला माझा आजचा छोटासा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.